हा 280 रुपये किलो.
280 रुपये. तर मित्रांनो, लोंगी मिरची 280 रुपये किलो. बेडकी ही कशी आहे?
480.
480 रुपये किलो.
बेडकी.
बेडकी आहे कशी?
बेडगी मिरची 480, 400.
400. बेडकी संकेश्वरी ही कशी आहे?
300, 350.
300, 350. आणि ही पांडी कमी तिखट आहे. तर मित्रांनो, पांडी आहे कमी तिखट. ही कशी असणार आहे?
180, 200.
आणि ही कशी आहे?
काश्मीरी आहे, 540.
ही कशी? 540. दादा, हे धने कसे असणार आहे?
धने 380, 360.
380, 360.
मसाले, मालवणी मसाला, आपला नगरचा, अहमदनगरचा मसाला, खानदेशी मसाला, घाटी मसाला, कोकणी मसाला, सगळे मसाले बनवून देऊ शकतो.
हो.
यंदा यंदा असं झालेलं आहे, मिरची लई स्वस्त झाली, पण स्वस्तच्या भानगडीत पडू नका. तिखट मिरची जी आहे ती 220 रुपये किलो आहे. डेट काढलेली पाहिजे, 280 रुपये किलो आहे.
पिसलेला गरम मसाला पण आहे. हा कसा किलो असणार आहे? 1400 रुपये किलो. आणि बघा, मालवणी मसाला पण मिळणार आहे. हो. अजून वगैरे आणि पिसून
भाजून कुटून ते 100 रुपये घेतात.
100 पर kg, 100 रुपये. हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो, मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी लालबागला, लालबाग मसाला मार्केटमध्ये. तर मित्रांनो, इथे मिरचीची प्राईस वगैरे काय असणार आहे, कोणकोणत्या मिरच्या इथे मिळतात आणि मसाले कशा प्रकारे कुठून देणार, त्यांची प्राईस वगैरे काय असणार आहे, भाजून कुठून, संपूर्ण माहितीनं व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओने शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मित्र बघा, आता ना आम्ही लालबाग मसाला मार्केटमध्ये आलो आहे. तर आता ना आपण सरळ या रस्त्याने आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये गेलं का मसाला मार्केट पूर्ण सुरू होतो. तर आपण ना इथे मिरचीची प्राईस वगैरे काय असणार आहे, कोणकोणत्या मिरच्या जण आपल्याला पाहायला मिळणार आहे, संपूर्ण माहितीने तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. हा पहिलाच शॉप आहे, जय महाराष्ट्र मसाले. त्यांना पण विचारूया इथे मसाल्याची किंमत वगैरे काय असणार आहे. तर ते मिरची कशी?
हा 280 रुपये किलो.
280 रुपये. तर मित्रांनो, लोंगी मिरची 280 रुपये किलो.
बेडगी 480.
बेडकी ही कशी? 480 रुपये किलो.
ते
तर मित्रांनो, काश्मीरी बघा, 560 रुपये किलो आहे.
560.
कोणती मिरची आहे?
बेडकी.
बेडकी आहे.
बेडगी मिरची 480.
कशी? तर बेडकी आहे 400 रुपये.
480 है.
आणि ही कोणती आहे?
बेडगी आहे.
ही पण बेडकी आहे. ही कशी आहे?
480.
480. दादा, ही लवंगी कशी असणार? लवंगी मिरची 240 रुपये किलो. लवंगी बघा, 240 रुपये किलो.
संदीप.
पांडी ही कशी असणार आहे? 200 रुपये किलो. तर मित्र, पांडी बघा, 200 रुपये किलो आहे. आणि ती कोणती?
ती काश्मीरी.
काश्मीरी. ती कशी आहे?
560.
560 रुपये. तर मित्र, काश्मीरी आहे, 560 रुपये किलो आहे. ती पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा.
धने 320.
आणि ही कशी आहे?
सेम.
सेम भाव आहे.
440.
ओके. आणि धणे कसे असणार आहे?
320.
तर मित्र, धणे बघा, 320 रुपये किलो आहे.
तुम्ही क्वालिटी पाहू शकता. आणि हळद कशी असणार आहे?
360.
360. कोणती हळद आहे ती?
सेलम है.
सेलम हळद. तर सेलम हळद आहे. आणि मसाले वगैरे पाहिजे सर्व काही तुम्हाला इथे मिळणार आहे.
एक नंबर है.
हे बघा, मसाले पाहू शकता आणि क्वालिटी पण भारी आहे. चला, हा तर शॉप दाखवला ना, आणखी पुढचे शॉप्स पण आहे, ते पण आपण कव्हर करूया. तर बघा, लक्ष्मी जनरल स्टोअर या शॉपमध्ये पण जाऊन आपण मिरचीची प्राईस वगैरे विचारूया, कोणकोणत्या मिरच्या इथे मिळणार आहे आणि मसाले वगैरे कोणकोणते अवेलेबल आहे त्यांच्याकडे, त्याच्याबद्दल आपण माहिती घेऊया आपण. तर चला मग त्या शॉपमध्ये जाऊया. आता ही कोणती मिरची आहे?
बेडगी संकेश्वरी.
बेडकी संकेश्वरी. ही कशी आहे?
300, 350.
300, 350. आणि ही?
ही एकच क्वालिटी आहे.
अच्छा, एकच क्वालिटी आहे.
मांडी कमी तिखट.
पांडी कमी तिखट आहे.
हां,
तर मित्र, पांडी आहे कमी तिखट. ही कशी असणार आहे?
180, 200.
180, 200. आणि लवंगी?
लवंगी जास्त तिखट.
अच्छा, जास्त तिखटवाली. ही कशी असणार आहे?
240, 260.
240, 260. आणि छोटीवाली सेमच आहे?
280, 260.
अच्छा, 260, 280, 540. तर मित्र, काश्मीर आहे, 540 आहे. तर आतमध्ये जाऊया आणि भावाकडून आणखी पण माहिती घेऊया.
हे आपण स्वतःच करतो केलं.
इथे बघा, आपल्या धणे पण पाहायला मिळणार आहे भावाकडं. दादा, हे धणे कसे असणार?
धने 380, 360.
380, 360. ओके. कोणते धणे?
इंदोरी आहे, इंदोरी हिरवे.
इंदोरी. अच्छा, तर मित्रांनो, इंदोरी धणे हे पाहू शकता. सेमच क्वालिटी आहे नाही?
नाही, धन्यामध्ये तीन क्वालिटी येते. नायलॉन येतो, इंदोरी येतो.
अच्छा, तीन क्वालिटी आहे. कोणता बोलले?
नायलॉन पण येतो, इंदोरी पण येतो,
अच्छा, लायलॉन आणि इंदोरी. ओके,
हिरापन्ना पण येतो, मिक्स पण येतो हिरापन्ना.
बरोबर. अच्छा, मिक्स पण. तर मित्र, हिरा पन्ना पण आहे आणि मिक्स पण येतो. आणि बघा, अख्खे गरम मसाले पाहिजे तेही तुम्हाला मिळणार आहे. दालचिनी पण आहे. आणि दालचिनी कशी असणार आहे?
दालचिनी तोळ्यावर तुम्ही घ्याल तसं 25 रुपये, 20 रुपये.
अच्छा, तर 25 रुपये, 20 रुपये तोळा आहे.
ही बघ, ही पण दालचिनीच आहे, हिरवे.
ओके, मित्र, आणखी भारी क्वालिटी आहे. क्वालिटी पाहू शकता. आणि खोबरा कसा असणार आहे?
खोबरं 220, 240.
220, 240. कोणता खोबरा आहे तो?
राजापुरी खोबरं.
राजापुरी. ओके
राजापुरी, राजापुरी खोबरं येतं, गोटाकाप खोबरं येतं, विनाट येतं.
ओके
खोबऱ्यामध्ये पण 2-3 क्वालिटी येतात.
ओके, 2-3 क्वालिटी मिळेल. ओके,
आपलं शॉप सकाळी 8 वाजता उघडतं, लक्ष्मी जनरल स्टोअर.
हो, ओके
आम्ही प्रॉपर राजापूर, राजापूरचे शिंदे.
ओके ओके.
सकाळी 8 ते संध्याकाळी 8.
आणि बंद कधी असतो वीकली?
भाजून विकली पण सोमवारची.
सोमवारी बंद असतो.
आपण मसाले, मालवणी मसाला, आपला नगरचा, अहमदनगरचा मसाला, खानदेशी मसाला, घाटी मसाला, कोकणी मसाला, सगळे मसाले बनवून देऊ शकतो.
हो, अच्छा, सगळे भाजून वगैरे एक पीठ.
हो, सगळ्यांची भाजून वगैरे समप्रमाणात सगळी बिलं, ही बिलं अशी येतात.
ओके, तर मित्र, सर्व मसाले बनवून वगैरे किंवा भाजून वगैरे पाहिजे सर्व काही तुम्हाला मिळणार आहे आणि रिजनेबल रेटमध्ये मिळणार आहे. तर मित्र बघा, हा आहे ना शीतल स्टोअर आहे. इथे पण आपण मिरचीची किंमत वगैरे विचारूया आणि कोणकोणत्या मिरच्या त्यांच्याकडे अवेलेबल आहे त्याच्याबद्दल माहिती विचारूया. पांडी कशी? 240 रुपये किलो होतं. 240 रुपये किलो आहे. आणि लवंगी सेमच आहे, 240 रुपये. शंकेश्वरी कशी? 300 रुपये किलो. ही कशी बोलले? 250 रुपये किलो. तर मित्रांनो, डेटवाली 250 रुपये किलो आहे.
आणि बघा, ही पण काश्मीरी, ही कशी आहे? 400 रुपये किलो. तर मित्रांनो, काश्मीरी आहे, 400 रुपये किलो आहे. आणि हळद कशी? 300 रुपये. कोणती आहे? सेलमची हळद आहे. तर मित्रांनो, सेलमची हळद आहे. तर मित्रांनो बघा, ज्योती स्टोअर, इथे पण आपण मसाल्याची किंमत वगैरे विचारूया, कोणकोणते मसाले आपल्याला पाहायला मिळणार आहे त्याच्याबद्दल माहिती घेऊया पूर्ण. नमस्कार काका.
यंदा यंदा असं झालेलं आहे, मिरची लई स्वस्त झाली, पण स्वस्तच्या भानगडीत पडू नका. चांगला मसाला बनवायचा असेल 2 रुपये जाईल, मिरची चांगली येईल. नाहीतर ते केमिकलवाली मिरची येते, ती 200, 250, 300 रुपये किलो आहे, पण त्यांनी मसाला चांगला नाही होत.
हो, ओके
त्याच्याकरता चांगला मसाला मालवणी आगरी करायचा असेल तर स्वस्त मिरचीत जाऊ नका, चांगली मिरची घ्या.
ओके
संकेश्वरी आहे, काश्मीरी आहे, तिखट आहे, बेडगी आहे, चांगली मिरची घ्या आणि चांगला मसाला बनवा. आमच्याकडे सगळं चांगला मसाला मिळेल.
ओके, अच्छा,
काही लोक आता गिरायक मार्केटला येत नाही, फक्त व्हॉट्सअपवर यादी टाकतात, यादी टाकून मसाला बनवून घेतात.
हो,
आम्हाला सांगतात बनवून ठेवा, बनवून ठेवला का पाठवून द्या.
ओके
आता काय सगळी सोय आहे, कुरिअर बुरिअर सगळं आहे.
ओके
आम्ही इथून बोरिवलीपर्यंत फ्री डिलिव्हरी आणि ह्या बाजूला ठाण्यापर्यंत फ्री डिलिव्हरी, फ्री डिलिव्हरी.
ओके, ठाण्यापर्यंत फ्री डिलिव्हरी. हो,
हा, म्हणजे गिरायकाला यायला नको, स्टेशनला इथं आम्ही माल मसाला सप्लाय करतो, स्टेशनवरून त्यांनी घेऊन जावा, पिकअप करावा, भाजून कुटून सगळा पद्धतशीर मिळणार.
ओके, म्हणजे भाजून कुटून सर्व काही. ओके, चालेल. मग मिरचींची किंमत सांगा ना मला, कोणकोणती मिरची आहे?
हा, तिखट मिरची जी आहे ती 220 रुपये किलो आहे, डेट काढलेली पाहिजे 280 रुपये किलो आहे.
ओके,
का तिखटवाली मिरची संकेश्वरी मिरची 300 आहे, 400 आहे, 500 आहे, क्वालिटीप्रमाणे आहे.
अच्छा, क्वालिटीप्रमाणे.
हा, आणि तिखटमध्ये पण 3-4 क्वालिटी येतात, म्हणजे हलका बाळमध्ये पडू नका मला हलक्या मिरची.
ओके ओके, आणि काश्मीरी मिरची कशी असणार आहे?
काश्मीरी मिरची 400, 500 आणि 600, त्याच्यामध्ये पण क्वालिटी आहे.
आणि संकेश्वरी?
संकेश्वरी 800, 900, 1000, निपाणी संकेश्वरी, खाली संकेश्वरी नाही, साली संकेश्वरी 400, 500, पांडी 200, 250 रुपये.
अच्छा, निपाणी संकेश्वरी. आणि पांडी? 200-250 रुपये. ओके ओके, चांगला माल.
हा, चांगला माल. हा, आणि याचं काय आहे, चांगल्या मिरच्यामध्ये मसाला चांगला घालायचा असेल तर मिरच्या चांगल्या पाहिजे, नाही तर वाटपाला पण मिरची नेली तर चांगली नाही.
ओके,
संकेश्वरी डुप्लिकेट वापरतात, ती स्वस्त पडते.
अच्छा. आणि तो खोबरा कसा आहे तो तुमच्या पाठी आहे तो
खोबरा 240 रुपये चांगला, एक नंबर खोबरा, राजापूर खोबरा म्हणा, परत बारीक वाटी, लग्नाची वाटी, लग्नाची हळद, सगळे वस्तू इथं मिळणार.
कोणता आहे तो? राजापुरी. ओके, अच्छा, ओके.
ड्रायफ्रूट म्हणा होलसेल भावात मिळणार.
तर म्हणजे बघा, ड्रायफ्रूट वगैरे पाहिजे सर्व काय.
हा, सगळा मिरची मसाला सगळा होलसेल भावात मिळणार.
आणि बघा, हा भाऊ बघा इथे मसाला बनवतोय. हा कोणता मसाला बनवलाय?
मालवणी मसाला
मालवणी मसाला. तर मित्रांनो, मालवणी मसाला बनवलाय. किती किलोचा आहे हा? 2 किलो. ओके, तर मित्रांनो 2 किलो आहे. हे बघा, धणे पाहू शकता. हे धणे कसे असणार आहे?
280 रुपये किलो.
280 रुपये किलो. तर मित्रांनो बघा, हे धणे 280 रुपये किलो आहे.
धने ऐकले का? 200 वाले, 240 वाले, 280 वाले आहे. मालामध्ये क्वालिटी आहे. मिरीमध्ये सुद्धा हलका वजनदार आहे, हलका पोकळ आहे.
ओके
हा, हळदीमध्ये 3-4 प्रकार आहेत, धण्यामध्ये 3-4 प्रकार आहेत, मिरीमध्ये 3-4 प्रकार आहेत, लवंगमध्ये 3-4 प्रकार आहेत.
ओके
जशी क्वालिटी घ्याल तशी आहे.
ओके
काय काय म्हणतात आम्हाला स्वस्त मिळते, स्वस्त तेवढं महाग पडणार, महाग असेल तेवढं स्वस्त पडणार.
ओके,
पीळवाली मिरची ती पण तशी, ती पण हलकी हलकी मिरची, ती संकेश्वरी आहे पण ती हलकी आहे.
तर संकेश्वरी आहे. अच्छा, संकेश्वरीच आहे ती पण. तर मित्र ही संकेश्वरी पण हलकी क्वालिटीमध्ये आणि थोडी हेवी क्वालिटीमध्ये आहे, पाहू शकता. आणि ती पुढची कोणती आहे?
ती संकेश्वरी आहे, पण ती डेटवाली आहे.
ती पण अच्छा, डेटवाली आहे. अच्छा, ते डेटवाली आहे आणि याच्यामध्ये डेट नाही, डेट काढलेले आहे. आणि बघा. आणि ही कशी?
ही रेशमपट्टी आहे.
ही कशी?
ही 600 रुपये किलो आहे.
600 रुपये किलो. तर रेशम पट्टी आहे, 600 रुपये किलो.
रेशमपट्टी काश्मीरी, ही निपाणी संकेश्वरी. थांबा, दाखवा रे, ते फोटो दाखवा. ही निपाणी संकेश्वरी.
तर मित्रांनो, निपाणी संकेश्वरी क्वालिटी पाहू शकता.
हा,
ही कशी किलो बोलले?
ही चांगली घेतली तर 1400 रुपये किलो, प्युअर.
1400 रुपये किलो. ओके, प्युअर आहे.
आणि नकली पाहिजे 800 रुपये.
अच्छा, नकली 800 रुपये. अच्छा, तर मित्रांनो, तुम्हाला मी ठाणे मसाले मार्केटमध्ये दाखवलेली ती मिरची आणि पनवेल मसाला मार्केटमध्ये तुम्ही पाहिली ती मिरची 1200-1800 रुपये अशी किलो असणार आहे.
हा हा.
तर मित्रांनो, चला आतमध्ये पण आहे ना मिरची आहे, तर तुम्हाला दाखवतो मी. पाहू शकता, पूर्ण स्टॉक आहे त्यांच्याकडे. तर तुम्हाला मसाले वगैरे बनवून पाहिजे असेल ना, तुम्हाला भाजून कुटून सर्व काही मिळतील. तुम्ही नक्की यांना कॉन्टॅक्ट करा. आणि मिरची बघू शकता बघा, आणि पूर्ण सुकलेली, आवाज ऐकू शकता.
ही लवंगी आहे, ही पांडी आहे.
अच्छा, ही पांडी आहे.
ही लवंगी आहे. लवंगीमध्ये ही जड थोडंसं डेट असलेली आहे, त्यामुळे बी सांडत नाही आणि मसाल्याला तिखटपणा तसाच राहतो.
अच्छा. अच्छा, ओके.
ही संकेश्वरी आहे.
मित्रांनो, संकेश्वरी. आणि किंमत तर तुम्हाला सांगितली मी काय असणार आहे ती, काकांनी तुम्हाला पूर्ण माहिती दिली त्याच्याबद्दल.
हा, ही संकेश्वरी,
आणि आवाज ऐकू शकता बघा, पूर्ण सुकलेली आहे. आणि बघा
ही काश्मीरी आहे.
हे बघा काश्मीर. मित्रांनो, भरत स्टोअर आहे, इथे पण आपण मिरचीची किंमत वगैरे विचार, कोणकोणत्या मिरच्या आपल्याला पाहायला मिळणार आहे.
तिखट मिरची 200 पासून ते 350 पर्यंत.
ओके.
काश्मीर मिरची घेतली तर 400 ते 550.
ओके.
आणि दुसरी मग संकेश्वर आहे, 1000-1200 रुपये.
1000-1200 रुपये.
हां,
ओके, ती ओरिजिनलवाली.
ओरिजिनल ओरिजिनल संकेश्वर, नेपाळी बोलते त्याला.
अच्छा. आणि पांडी?
पाणी मिरची 200 पासून ते 300 पर्यंत.
200पासून 300पर्यंत. ओके. आणि काश्मीरी?
काश्मीर चांगली घेतली तर 500 रुपये, मग 450, 400.
ओके. आणि हे हळद कशी असणार ही?
हळद 320 रुपये सेलम.
सेलमची. तर मित्रांनो, सेलमची आहे, 320 रुपये किलो. दोन्ही सेम आहे का वेगळं? सेमच आहे. आणि हे धणे कसे असणार आहे?
आणि 200 पासून 280 पर्यंत.
200पासून 280पर्यंत. तर मित्रांनो, 200 ते 280पर्यंत आहे. आणि बघा, तीन प्रकारच्या तीन आहे, तीन क्वालिटी. आणि जिरा वगैरे पण आहे बघा. अख्खा गरम मसाला पाहिजे तोही तुम्हाला मिळणार आहे. आणि जिरा कसा असणार आहे?
जिरा 300, 350, 400.
300, 350, 400, वेगवेगळ्या क्वालिटीचे आहे. आणि बघा,
हा गरम मसाला.
आणि बघा, आणि हा कसा किलो असणार आहे?
1400 रुपये.
1400 रुपये.
1400 रुपये किलो. तर मित्रांनो बघा, 1400 रुपये किलो आहे.
नुसता गरम मसाला.
बघा. आणि क्वालिटी बघा, सुगंध पण खूप येतो. ओके.
आणि ही कोणती मिरची?
ही घाटी मिरच मसाला आहे.
घाटी मसाला.
तर मित्रा, लसूण खोबरा मसाला आहे. हे कसं असणार आहे?
मालवणी मसाला.
हे 500 रुपये किलो.
ते 500 रुपये.
500 रुपये किलो. आणि काळी मिरी कशी असणार आहे?
काळी मिरची 900 रुपये, 1000 रुपये,
900 रुपये, 1000 रुपये,
900 रुपये, 1000 रुपये.
800 रुपये.
1200 रुपये.
ओके. तर क्वालिटी वाईज असणार आहे बघा, हे दोन क्वालिटी इथं.
900, 1000, 1200.
ओके. आणि बघा, जिऱ्यामध्ये तो एक जिरा दाखवा बघा, आणखी पण दोन प्रकारचे जिरे इथे अवेलेबल आहे.
मालवणी मसाला.
आणि बघा,
मालवणी मसाला.
बारीक बारीक राई पाहिजे ना, ती मिळणार. ही बारीक राई कशी असणार?
हा, बारीक आहे.
140.
140 rupees kg. Okay. आणि बघा, मेथी वगैरे. आणि ही हळद कशी असणार?
320 रुपये, 220.
320.
320 रुपये किलो आहे. तर तिखट लाल मिरची पावडर आहे. हे कसे किलो असणार आहे?
हे 500 रुपये किलो.
500 रुपये.
500 रुपये किलो. पूर्ण तिखटच असणार आहे ना? ओके.
तिखट प्लस कलर दोन्ही आहे, दोन्ही मिक्स.
कलर आणि तिखट दोन्ही.
अच्छा, कलर आणि तिखट दोन्ही आहे. ओके.
दोन्ही.
अच्छा, 1 किलोचं पॅकेट आहे ना?
1 किलो.
हा, 1 किलोचं पॅकिंग हे राहिलेलं.
ओके. तर मित्रांनो, 1 किलोचं पॅकेट आहे बघा. तशा प्रकारे पॅकिंग करून तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला रेडीमेड मसाला पाहिजे असेल तोही तुम्हाला मिळणार आहे किंवा मसाले वगैरे बनवून पाहिजे असेल ना, तेही तुम्हाला मिळणार आहे.
हे तुम्हाला मिळणार आहे. हे मालवणी मसाला.
आणि बघा, मालवणी मसाला पण मिळणार आहे.
मालवणी
हो. हा कसा असणार आहे मालवणी मसाला?
900 रुपये किलो.
900 रुपये
900 रुपये किलो. हा पाव किलोचा का?
पाव किलोचा.
हा पाव किलो.
ओके. पाव किलोचा पॅकेट आहे. हा पाव किलो कसा असणार?
225 रुपये.
225. ओके. आणि खोबरा कसा असणार आहे तो?
खोबरं 240, 220, 240.
240, 240.
220, 240. कोणता खोबरा आहे तो?
राजापूर.
राजापुरी.
राजापूर, राजापूर.
ओके. तर राजापुरी आहे.
डेली हळद पण आहे.
ती कशी असणार आहे?
400 रुपये.
380.
380. तर 380 रुपये किलो आहे.
अर्धे.
क्वालिटी पाहू शकता बघा.
14-15 किलो मिरची पावडर राहील ना, दळी किती राहिली बेटा?
ओके. आणि बघा, हे सर्व मिरची इथे अवेलेबल आहे.
हे लाल मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर.
हे बघा, काश्मीरी लाल मिरची पावडर आहे आणि कलर वगैरे पाहू शकता बघा.
17 किलो, 17 किलो होती.
ओके.
हा.
ही कशी असणार आहे?
ती 600.
600 रुपये किलो. तर मित्रांनो, 600 रुपये किलो असणार आहे.
तुला कार्ड
हे बघा.
650, 600.
हे बघा.
कार्ड द्या पांडू.
आणि बघा, हे सर्व मिरच्या इथे अवेलेबल आहे बघा. लवंगी मिरची, काश्मीरी मिरची, पांडी मिरची वगैरे पाहिजे, सर्व काही तुम्हाला इथे मिळणार आहे. आता बनवून पण देता?
बनवून हे बघा, मिरची सुकत घातली आहे, सुकवून बनवून पण मिळेल.
ओके. तर मित्र बघा, इथे मिरची ना वाळत घातली आहे. भाजून कसं असणार आहे? भाजून
अजून कुठून ते 100 रुपये घेतात कुठे
पर केजी,
100 पर kg, 100
पर केजी.
पर केजी 100 रुपये.
रुपये. ओके. म्हणजे भाजून आणि कुठून 100 रुपये.
हा, येस.
ओके.
कुठल्याही मालची गॅरंटी आमची, गॅरंटी मिळणार तुम्हाला,
ओके, गॅरंटी मिळणार.
खराब होणार नाही.
ओके.
खराब होणार नाही आणि व्यवस्थित प्रॉपर टेस्ट आणि चांगला मिळणार.
प्रॉपर टेस्ट, कलर.
ओके. तर मित्रांनो, ताई सांगतात आहे कोणते पण मसाले ना गॅरंटीवाले असणार आहे, खराब वगैरे होणार नाही आहे.
ही वर टाकू का त्याच्यात?
ओके, चालेल, thank you.
तर मित्र बघा, के मुकुंद या शॉपमध्ये आपण जाऊन मिरचीची किंमत वगैरे विचारूया, काय असणार आहे, कोणकोणत्या मिरच्या इथे मिळणार आहे आणि मसाले वगैरे. आणि बघा, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, जर तुम्हाला मसाले वगैरे पाहिजे असेल तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तर चला मग आता आणि आतमध्ये जाऊया आणि पूर्ण माहिती घेऊया. आणि पाहू शकता बघा, इथे सर्व मिरच्या आहे ना एंट्रीलाच ठेवलेलं आहे, म्हणजे लवंगी मिरची, बेडकी मिरची वगैरे, काश्मीरी मिरची वगैरे पाहिजे, सर्व काही तुम्हाला सर्व प्रकारच्या मिरच्या तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि बघा, खोबरा वगैरे सर्व काही मिळणार आहे.
बेडगी मिरची
बेडकी मिरची कशी आहे?
ती 500 रुपये.
500 रुपये किलो. आणि लवंगी कशी असणार आहे? 300 रुपये किलो. लवंगी बघा, 300 रुपये किलो आहे. काश्मीरी कशी आहे?
600 रुपये.
600 रुपये किलो. आणि ही कोणती?
ती पण बॅडगीच आहे, पण ती क्वालिटी वेगळी आहे, ती 400 रुपये.
ओके, तर मित्रांनो ही पण बेडकी आहे, तर क्वालिटी थोडी वेगळी आहे, 400 रुपये किलो आहे. आणि देठं काढलेली आहे.
खाली आहे ती, खाली 300 रुपये.
आणि ही 300 रुपये. ओके. आणि पांडी 200 रुपये किलो.
पांडी 200.
आणि ती फर्स्टवाली
ती हलकी आहे, 250 रुपये.
250 रुपये किलो. कोणती आहे ती?
ती बॅडगीच आहे पण हलकी क्वालिटी.
बेडकी आहे, हलकी आहे. ओके, तर 3-4 क्वालिटी मिळणार म्हणजे त्याच्यामध्ये पण. ओके, तर म्हणजे 300 रुपये किलो आहे, बेडकी आहे, हलकी क्वालिटीमध्ये आहे. आणि बघा, अख्खे गरम मसाले पण इथे अवेलेबल आहे. आणि काळी मिरी कशी असणार आहे? काळी मिरी कशी आहे?
1000 रुपये.
1000 रुपये किलो. आणि राई पण आहे. आणि राई कशी असणार आहे? बारीक राई 120 रुपये किलो.
120 रुपये किलो.
आणि सोप कशी असणार आहे?
600 रुपये.
600 रुपये किलो. आणि बघा ते ही लसूण चटणी मसाला आहे ना, हे कसे असणार आहे?
हो हो. 40 रुपये 100 ग्राम.
40 रुपये 100 ग्राम. बरोबर, 40 रुपये 100 ग्राम आहे. आणि बघा, मेथी पण येते. आणि मेथी कशी असणार आहे?
मेथी 180.
180. आणि पिसलेला मसाला, हा कोणता मसाला आहे?
800 रुपये.
मालवणी आहे.
मालवणी.
तर मित्रांनो मालवणी मसाला आहे, 800 रुपये किलो आहे. आणि बघा स्पेशल मालवणी मसाला पण आहे. हा कसा असणार आहे?
1000 रुपये.
1000 रुपये.
मालवणी पण क्वालिटी वेगळी.
अच्छा, क्वालिटी वेगळी असणार.
गरम मसाला टाकण्यात फरक आहे.
अच्छा, फरक असणार थोडं.
त्याच्यात कसं 5 किलो मिरची, 5 किलो गरम मसाला. त्याच्यात कसं 5 किलो मिरची, 3 किलो गरम मसाला असं आहे.
अच्छा, मसाल्यामध्ये फरक आहे त्यामुळे.
मसाला टाकण्यावर आहे.
ओके. आणि बघ इथे खोबरा पण आहे. आणि हा खोबरा कोणता? राजापुरी आहे. हा कसा असणार आहे?
240.
240 रुपये किलो. 240 रुपये किलो आहे. आणि बघा हळद पण आहे. आणि हळद कशी असणार आहे?
320.
320. कोणती हळद आहे ती?
हे राजापूर सेलम.
सेलम. त्यामुळे सेलमची हळद आहे. तर मित्र पुढे ना हनुमंताचं मंदिर आहे, त्याच्या पुढे गेल्यानंतर डंकी पण अवेलेबल आहे तिकडं. तर मित्र बघा राजू जनरल स्टोअर, इथे पण आपण मिरच्यांची किंमत वगैरे काय असणार आहे, कोणकोणत्या मिरच्या इथे मिळणार आहे त्याच्याबद्दल माहिती घेऊया. आणि कशी प्राईस काय याची काश्मीरी मिरचीची? 520 रुपये. आणि पुढची? अच्छा, क्वालिटी वाईज तिची काय प्राईस असणार? सेमच सेमच आहे. आणि वरची 560. कोणती आहे ती? काश्मीर. अच्छा, तीन प्रकारच्या आहे. तीन प्रकारच्या काश्मीरी मिरच्या आहे. आणि बघा 480. तर म्हणजे बेडकी बघा 480 रुपये. आणि ही पांडी, आणि ही पांडी कशी असणार आहे? कशी? तर जरा पांडी आहे 260 रुपये किलो. आणि लवंगी कशी असणार आहे?
260 आणि 280. 260 आणि 280 आहे. आणि बघा, देठं काढलेली पण आहे. आणि बघा, आणि तंदुरी मसाला, संडे स्पेशल मसाला पण मिळणार आहे इथं. हा तंदुरी मसाला कसा असणार आहे? तंदुरी मसाला
मसाला 900 रुपये,
900 रुपये आणि संडे स्पेशल
880.
880 रुपये किलो. हळदमध्ये पण तुम्हाला वेगवेगळी क्वालिटी पाहायला मिळणार आहे. ही हळद कोणती आहे?
ती हळद सेलम आहे, तिन्ही सेलमच आहे.
अच्छा, तिन्ही सेलमच आहे. यांची प्राईस काय असणार? हिची प्राईस काय?
320 आणि 360 रुपये.
360 आणि ती पण सेमच. ओके. आणि बघा, खोबरा पण येतं. हा खोबरा कोणता आहे?
राजापुरी खोबरा.
राजापुरी खोबरा. तर मित्रांनो, राजापुरी खोबरा आहे आणि क्वालिटी पाहू शकता खोबऱ्याची. आणि ही कशी मिरची?
रेशमपट्टी 680.
680. तर रेशम पट्टा आहे 680. आणि हे या दोन्ही?
ही काश्मीरी आहे 640 आणि ती बेडकी आहे ती 640.
640. ओके. आणि धणे कसे असणार आहे?
धने हे जुने धने आहेत ते 180,
तर मित्रांनो, जुने धणे 180 आणि नवीन कसे?
नवीन 240.
240. आणि काळी मिरी कशी असणार आहे दोन्ही?
ही 1200 रुपये, ही 1800 रुपये.
ओके. तर मित्र, 1200 रुपये, 1800 रुपये किलो आहे. आणि जिरा कसा असणार आहे?
जिरं हे 400 रुपये, हे 360.
ओके. आणि राई?
राई ही येणार तुम्हाला 140 आणि ही 160, ही 180.
180. आणि मेथी?
मेथी ही 160 आणि ही 240.
ओके. तर आपल्याकडे मसाले कुठून वगैरे भाजून वगैरे सर्व काही मिळणार?
हो, सगळं घरपोच डिलिव्हरी सगळं मिळेल.
अच्छा, घरपोच पण मिळणार आहे.
हो, डिलिव्हरी पण.
आणि चार्जेस काय असणार आहे त्याची, डिलिव्हरी चार्जेस?
डिलिव्हरी चार्जेस सध्या नाही आहेत अजून.
आज सध्या नाही आहे.
हो,
ओके. आणि दळण्याचे चार्जेस काय असणार, भाजण्याचे?
दळण्याचे चार्जेस 100 रुपये किलो.
पर KG?
कुटायचे कुटायच्या
कुटायचे आणि भाजायचे त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे?
भाजून मिळव सगळं टोटल टोटल होतं.
ओके, कुठून वगैरे. ओके. आणि कुठपर्यंत डिलिव्हरी करता तुम्ही?
सध्या आमचं कंप्लीट चालू आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये फ्री आहे, बाकी त्याच्या बाहेर असेल तर चार्जेस आहे.
ओके. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठेही मसाले मागवले ना भाजलेले वगैरे किंवा कुठून वगैरे, मालवणी मसाला, आगरी मसाला, स्पेशल संडे मसाला वगैरे किंवा घाटी मसाला वगैरे, तुम्हाला ना फ्री चार्जेसमध्ये घरपोच मिळणार आहे.
हॅलो, हो, मी लिहून घेतलं तसं. बरोबर, त्याच्यामध्ये बघ.
फक्त महाराष्ट्राच्या बाहेर असणार ना तेव्हा तुम्हाला चार्जेस लागणार आहे.
हो.
I hope मित्रांनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, व्हिडिओ नेक्स्ट प्लेसमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.